सार्वजनिक वाहतुकीला पर्याय आणि रिक्षा टॅक्सी चालकांच्या कटकटीपासून सुटका मिळावी यासाठी OLA, UBER, रॅपिडो, चलो व इतर ॲप आधारित खासगी टॅक्सी सेवा सुरू होती. परंतु ॲप आधारित टॅक्सी चालकांचा संप आणि ॲप टॅक्सीच्या वाढलेल्या दरामुळे प्रवाशांची प्रचंड होरपळ झाली. टॅक्सी चालकांनी उबर ॲपवर बहिष्कार टाकला होता. या सर्व वातावरणात राज्य सरकारने छावा राईड नावाचे ॲप सुरू केले आहे. त्यामुळे OLA, UBER या ॲपला छावा राईडची स्पर्धा असेल. हे ॲप राज्य शासनाच्या परिवहन विभागाच्या सहकार्याने एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात येईल. भविष्यात एस टी महामंडळाला उत्पन्नाचा नवा स्रोत मिळवून देणे, प्रवाशांना एक विश्वासार्ह सेवा उपलब्ध करून देणे हा उद्देश समोर ठेवून हे शासकीय ॲप एस टी महामंडळाने चालवणे योग्य राहील, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. चालकाला सन्मानजनक मोबदला आणि सुरक्षित प्रवासाची हमी देणारे राज्य शासनाचे अधिकृत यात्री ॲप लवकरच एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती सरनाईक यांनी दिली. केंद्र व राज्य शासनाच्या ॲग्रिगेटेड पॉलिसीच्या समुच्चयक धोरण अधीन राहून राज्य शासनाचे यात्री ॲप तयार करण्याच्या अंतिम मसुद्यावरील चर्चेवेळी बोलत राज्य सरकारने तयार केलेल्या या ॲपला जय महाराष्ट्र, महाराईड, महायात्री, महागो, छावा राईड यापैकी एखादे नाव देण्याबाबत चर्चा झाली. नवीन शासकीय ॲपला छावा राईड ॲप हे नाव द्यावे, असे सर्वानुमते ठरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अंतिम मान्यतेने हे ॲप लवकरच कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असेही प्रताप सरनाईक यांनी सांगितले. राज्य शासनाच्या अधिकृत ॲपद्वारे रोजगाराची संधी मिळणाऱ्या मराठी तरुण तरुणींना मुंबई बँकेच्या माध्यमातून विशेष आर्थिक पाठबळ देण्यात येईल, असे आश्वासन बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी दिले. या तरुण तरुणींना रोजगार देण्यासाठी मुंबई बँकेच्या माध्यमातून वाहन खरेदीसाठी दहा टक्के व्याजदराने कर्ज दिले जाईल. तसेच अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटके विमुक्त महामंडळ, ओबीसी महामंडळ आणि एमएसडीसी या संस्थांतर्फे अकरा टक्के व्याज परतावा अनुदानाच्या स्वरूपात देण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला जाणार असून त्यामुळे हे कर्ज बिनव्याजी.